नमस्कार मित्रांनो, मुरंबा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे, अक्षय हा आता जिथे सगळेजण थांबलेले असतात तिथे आलेला असतो आणि लगेच अक्षय आल्या आल्या आता खोटी काळजी दाखवायला इरावती उभी राहिलेली असते. अरे अक्षय, तू कुठे होतास? आम्ही किती काळजीत होतो. मी मुलांना लावणार होते पण मुलं एकटी कुठे जाणार म्हणून मी त्यांना नाही लावलं आणि मी आले असते तर मग वहिनीचं कोणी बघितलं असतं म्हणून मी आलेच नाही. असं हे सगळं नाटक आता ती अक्षयला सांगत असते. अक्षय म्हणतो, चला उठा, आपल्याला आता इथे नाही राहायचं, बॅगा उचला आणि टॅक्सी आले त्याच्यात बसा. तेव्हा विचारते आत्या की कुठं जायचं आहे, कळेल तुला, बसा. असं बोलून तो सगळ्यांना टॅक्सीत बसवतो आणि तो परत रमाच्याच घरी येतो. आणि तेव्हा रमा तेव्हा अक्षय म्हणतो की आपल्याला ह्याच घरात राहावं लागणार आहे, आपल्याकडं काही ऑप्शन नाही आहे. तेव्हा रमा म्हणते, एक मिनिट, माझ्या घरात जायच्या आधी तुम्हाला माझ्या काही अटी मान्य कराव्या लागतील. असं बोलल्यानंतर ना आता अक्षयच्या चे-, चेहऱ्यावर खूप मोठा प्रश्नचिन्ह असतो, कारण की त्याला वाटत असतं आता ही बाई आता मला काय अजून अटी सांगणार आहे. तेव्हा लगेच इरावती म्हणते, हिच्या अटी ऐकण्यापेक्षा आपलं बागेतच झोपलेलं बरं, चला आपलं बागेतच झोपू. असं बोलून असं बोलते. तेव्हा र-, तेव्हा रमा म्हणते, ओके चालेल, काही हरकत नाही, तुम्ही जाऊ शकता. असं बोलल्यानंतर ना अक्षय म्हणतो, थांबा, कुणी कुठेही जायचं नाही, आपल्याला हिचंच ऐकावं लागणार आहे, कारण की आपल्याकडं दुसरं ऑप्शन नाही आहे. बाई बोल, तुझ्या काय अटी आहेत? असं अक्षय आता रमाला बोलत असतो. तेव्हा रमा म्हणते, माझ्या अटी अशा आहेत की, पण आता अक्षय आणि अक्षय आता रमाच्या काय अटी असणार हे सगळं हे सगळं इमॅजिन करूनच इरावतीला आता टेन्शन आलेलं असतं. तर इरावती इरावती पण अक्षयनी सांगितल्यामुळे इरावती आता अक्षयच्या पुढे काहीच बोलणार नसते. त्यामुळे आता गपचूप का होईना पण आता तिला आपल्या रमाच्या अटी मान्य कराव्याच लागणार असतात. आता रमाच्या अटी चांगल्याच असणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, रमाच्या अटी काही खूप खराब असणार? रमाच्या आता अटी तर भल्याच्याच असणार आहे, कारण की तिला लवकरात लवकर ह्या इरावतीचा हा भोळा भाबडा चेहऱ्यामागचा खरा राक्षस सगळ्यांसमोर आणायचा आहे, म्हणजे पर्सनली अक्षयच्या समोर आणायचा आहे. त्यासाठी रमा एवढं सगळं करत आहे. आता आता खरी मजा येणार आहे, मालिकेला एक नवीनच वळण मिळणार आहे. ते पाहण्यासाठी विसरू नका मुरंबा, आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.